स्वामी हो, तुम्ही असे लोक पाहिलेत का की ज्यांच्या चेहऱ्यावर कमालीचं तेज असतं? ते स्वावलंबी असतात, त्यांना स्वतःची कामं स्वतः करायला आवडतात, इतरांवर अवलंबून राहणं त्यांना जमत नाही. हे नक्कीच मकर राशीचे लोक असतात. शिस्तप्रिय, धीम्या पण ठाम गतीनं पुढे जाणारे, हळूहळू यश मिळवणारे, संयमी, त्यानंतर खूपच संयमी, व्यावहारिक, शांत, थोडे अंतर्मुख पण हळव्या मनाचे. आज आपण मकर राशीविषयी जाणून घेणार आहोत. त्यांचं व्यक्तिमत्व, त्यांचं करिअर, आरोग्य, नातेसंबंध आणि त्यांच्यासाठी काही खास उपाय. नमस्कार, मी वास्तू एक्सपर्ट भाग्यश्री ओरसे तुम्हा सर्वांचं तुमच्या आवडत्या ॲस्ट्रो Vastu Bhagyaraaj या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. चॅनलला ज्याने ज्याने Subscribe केलेलं आहे त्या सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. तर मकर ही राशीचक्रातली दहावी रास. याचं प्र मकर राशीचं प्रतीक किंवा चिन्ह हे मक मगर असते. त्यानंतर यांचे स्वामी शनी. कामाला सर्वोच्च मानणारे, वेळेचे नियोजन, जबाबदारी आणि शिस्तप्रिय. त्यांच्या मनात मोठी ध्येय असतात, पण ते आरडाओरडा न करता ती गाठतात. ऑफिसमध्ये एकटे काम करत असतात. योजनांचा चार्ट बनवतील, शांतपणे काम करतील, पण ओरडाआरडा किंवा गाजावाजा न करता. कामाला खूप महत्त्व देतात, त्यामुळे कमी बोलतात. सर्वांना आनंद देत नम्रपणे वागणं त्यांना फार आवडतं आणि त्यामुळेच ते सगळ्यांचे आवडते होतात किंवा महागड्या वस्तू त्यांना अजिबात आवडत नाहीत. हिशोबी असतात, कोणत्याही मोहात अडकत नाहीत. चुकले तर तत्काळ समोरच्याची माफी मागतात, त्यांना त्यात काहीही कमीपणा वगैरे वाटत नाही. कष्टाळू असतात. नम्रपणा, कष्टाळू आणि नम्रपणा यामुळे लोकांचं मन जिंकतात आणि त्यांच्याबद्दल एक वेगळा आदर निर्माण होतो लोकांच्या मनामध्ये. करिअरच्या बाबतीत सांगायचं झालं तर हे प्रशासन, सरकारी सेवा किंवा मग गव्हर्मेंट जॉबमध्ये फायनान्स, बँकिंग, आर्किटेक्चर होऊ शकतात चांगले, इंजिनियर होऊ शकतात चांगले, कन्स्ट्रक्शनमध्ये जाऊ शकतात, रिअल इस्टेट, वकील म्हणजे लॉमध्ये जाऊ शकतात किंवा मग पॉलिटिक्स, मॅनेजमेंट, एच आर होऊ शकतात चांगले. बिझनेसही चांगला करू शकतात ते, म्हणजे तेल किंवा लेदर, माती म्हणजे मातीशी रिलेटेड, लोखंडी गोष्टी, आयर्न असेल तिथं, या सगळ्या गोष्टींचा बिझनेस म्हणजे या सगळ्या गोष्टींचा उद्योगही ते खूप चांगल्या प्रकारे करू शकतात. आणि जेव्हा कुठला बिझनेस करतात तो लॉंग हा कायम लाँग लास्टिंग असतो. म्हणजे नात्यांच्या बाबतीत सांगायचं झालं तर नात्यामध्ये खूप स्थिर असतात. प्रेम व्यक्त करताना फार खुले नसतात, पण कृतीमधून ते आपली भावना दाखवतात. जेव्हा ते प्रेम करतात तेव्हा ते आयुष्यभरासाठी असतं.
थोडे वेळ घेऊन निर्णय घेतात, पण एकदा निर्णय घेतला की तो मग तिथे कायम पूर्णपणे समर्पित असतो. मकर राशीच्या महिला सर्वात कणखर, समजूतदार, दिसायला साध्या पण विचाराने अत्यंत खोल. त्यांना स्वतःचं आयुष्य स्वतः मेहनतीनं घडवायचं असतं. फार जबाबदारीने वागतात. घरी असो, ऑफिसमध्ये असो, सगळीकडे जबाबदारीने वागतात. प्रेमात फार खोल जातात, पण भावना सहजपणे उघड करत नाही. त्या आदर्श मुलगी, आदर्श पत्नी, आदर्श आईसुद्धा म्हणू शकतात, कारण त्यांना समतोल ठेवता येतो सगळ्या गोष्टींचा. त्यांच्या शांत स्वभावामध्ये खूप मोठं स्वप्न लपलेलं असतं आणि मजबूत इच्छाशक्ती असते. ते सांगायचं झालं तर यांना म्हणजे हाडा मसल पेन किंवा हाडं दुखणं, सांधेदुखी, पाठदुखी किंवा मग मानसिक ताण, अतिकामामुळे थकवा, खूप शारीरिक श्रम घेतल्यावर माणूस थकतो ना, किंवा मग झोप कमी लागणे, ह्या काही आरोग्याच्या तक्रारी यांना होऊ शकतात. त्यांच्यासाठी शुभ रंग म्हणजे काळा, गडद निळा. शुभ अंक चार आणि नऊ. शुभवार शनिवार. त्यांनी उपाय काय करायचे ते शनिवारी शनी मंदिरात जायचं, तेल चढवायचं, श्रम करणाऱ्या लोकांना मदत करायची, झाडांना पाणी द्यायचं, ओम शनी शनैश्चराय नमः हा मंत्र रोज जप करायचा. त्यानंतर काळे उडीद किंवा काळी वस्त्रांचं दान करायचं. त्यांची शांतता म्हणजे कमकुवतपणा नाही, तर ती एक शक्ती असते. तर असा हा मकर राशीचा व्हिडिओ आवडला का तुम्हाला? आवडला असेल तर तो जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. माझ्यासाठी काही प्रश्न असतील किंवा सूचना असतील तर मला कमेंट करा. आपण लवकरच नवीन राशीची माहिती घेऊन नवीन व्हिडिओमध्ये भेटणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.